नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फॅशन म्हणजे मॉडर्न किंवा शॉर्ट ड्रेस घालणे नव्हे. जर तुम्ही साडी नेसत असाल तर त्यामध्येही वेगवेगळी फॅशन करू शकता. साडीपेक्षाही आजकाल ब्लाऊजचे लुक अप्रतिम असतात. जर तुम्हाला त्यातही क्लासी दिसायचं असेल तर तुम्ही ट्रेंडी रेडीमेड ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. सध्या असे क्लासी आणि मॉडर्न टच देणारे प्युअर सिल्कचे डिझायनर ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हा beautiful blouse princess line, trendy V neck, puff स्लीव्जमध्ये असल्याने अजूनच आकर्षक आणि मॉडर्न दिसतो. ह्या ब्युटिफुल ब्लाऊजवरती नाजूक आरी वर्क आणि मिरर वर्क डिझाईन खूपच सुंदर दिसते. ब्लाऊजच्या बॅकनेकला अप्रतिम नॉट तसेच बो डिझाईन्स ही पाहायला मिळते. सध्या असे जॉर्जेटचे फॅन्सी ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल ब्लाऊजवरती डिझायनर वर्क खूपच छान दिसते. तसेच ब्लाऊजची स्लीव्ज प्लेन असल्याने हे ब्लाऊजचे कॉम्बिनेशनही खूपच सुंदर आहे. हा ब्लाऊज तुम्ही पार्टीवेअर साडीवरती, प्लेन साडीवरती घालू शकता. सध्या हे ब्युटिफुल प्युअर सिल्कचे अतिशय सुंदर असे ट्रेंडी पॅटर्नमध्ये long sleeves, boat neck pattern, V neck designs आणि ह्यावरती केलेली अतिशय सुंदर असे हँडवर्क डिझाईन्समुळे हा ब्लाऊज फारच मॉडर्न टच देतो. सिल्क ब्लाऊजमध्ये सध्या अतिशय सुंदर असे एम्ब्रॉयडरी तसेच वर्क पाहायला मिळतात. खास प्रसंगी पैठणी साडीवरती, सिल्क साडीवरती तुम्ही असे ब्लाऊज घालू शकता. या ब्लाऊजमध्ये ट्रेंडी पॅटर्न असल्यामुळे हे ब्लाऊज तुम्हाला स्टायलिश आणि मॉडर्न टच देतात. सिल्क ब्लाऊजमध्ये सध्या अतिशय सुंदर असे डिझाईन्स आणि व्हरायटीज बनवलेले आहेत, जे तुम्ही खास प्रसंगी किंवा पार्टीवेअर साडीवरती किंवा स्पेशल ओकेजनसाठी साडीवरचा ब्लाऊज न घालता तुम्ही असा वेगळा blouse contrast mix and match करू शकता. या ब्लाऊजमध्ये red, blue, black, pink, white, golden असे कलर्स असल्याने हे ब्लाऊज कोणत्याही साडीवरती इझिली मिक्स मॅच होतात. लग्नाच्या साडीवरती असे ब्लाऊज घालू शकता. खास करून लग्न समारंभांना किंवा खास प्रसंगी साडीवरती जर तुम्ही असे ब्लाऊज घातलात तर खूपच आकर्षक आणि स्मार्ट दिसाल. I hope की तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल ब्लाऊज आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.